नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमा वाटपाच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळत आहे तर काही शेतकऱ्यांना पीक विमापासून वंचित राहावे लागत आहे आणि सरकारच्या माध्यमातूनही पीक विम्यासाठी अस्पष्टता असल्याने राज्यातील लाखो शेतकरी गोंधळून गेलेले आहेत. सरकारचे चाल ढकलपणाचे धोरण आणि पीक विमा कंपन्यांची मनमानी कुठेतरी आता शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरत आहे. मित्रांनो, पीक विमा संदर्भातील राज्यातील जिल्हानिहाय माहिती जे जे अपडेट आपल्याजवळ उपलब्ध आहे त्यानुसार पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून अग्रिमचा पीक विमा असेल, वैयक्तिक क्लेमचा पीक विमा असेल किंवा पीक विमा कापणीचा अंतिम अहवाल अहवालानुसार जो काही मंजूर केलेला पीक विमा असेल पीक विमा कंपनीच्या माध्यमातून, त्याबद्दलची माहिती आपण थोडक्यात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्हा खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये पीक विमा तक्रारी शेतकऱ्यांनी या ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा तक्रारी केल्या होत्या आणि या पीक विमा तक्रारीचा म्हणजे जो काही वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आहे तो एकशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा हा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्याचा देखील वैयक्तिक क्लेमचा विमा पन्नास कोटी आहे आणि या ठिकाणी देखील अमरावती जिल्ह्याचा आणखी पीक विम्यामध्ये देखील या ठिकाणी वाढ होऊ शकते. त्याचप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये वै अकोला जिल्ह्यातील वैयक्तिक क्लेम करता सहासष्ट कोटी साठ लाख रुपयाचा पीक विमा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्हा या ठिकाणी वैयक्तिक क्लेमचा जवळपास दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा पीक विमा हा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम शेतकऱ्यांनी केलेले होते आणि या ठिकाणी देखील सहा कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा पीक विमा हा शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. आणि काढणी पश्चात जो काही अहवाल असतो त्या त्या काढणी पश्चात अहवालाच्या आधारे जो काही पीक विमा कंपनीने मंजूर केलेला पीक विमा आहे तो बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नागपूर विभागामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा पंचावन्न कोटी रुपये मंजूर आहे आणि पीक विमा आणि पीक कापणी अंतिम अहवालाचा अकरा कोटी रुपयाचा पीक विमा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये एकशे पंधरा कोटी रुपये हे वैयक्तिक क्लेमचे या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे आणि कापणी अहवालाच्या आधारे एकाहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा या ठिकाणी मंजूर आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये जवळपास तीन कोटी तीन कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे तो वैयक्तिक क्लेमचा आहे व जवळ आणि अडीच कोटीचा पीक विमा हा अंतिम कापणी अहवालाच्या आधारे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे कोकणामध्ये ठाणे जिल्ह्यासाठी सात कोटी रुपयाचा हा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक कोटी सत्तावन्न लाख रुपयाचा हा वैयक्तिक क्लेमसाठी पीक विमा आहे. तसेच पुणे जिल्हा पुणे जिल्ह्याचा या ठिकाणी आपल्याकडे अपडेट उपलब्ध नाही. त्यानंतर सांगली जिल्ह्याचा दोन कोटी अठ्याहत्तर लाख रुपयाचा पीक विमा मंजूर आहे. सातारा जिल्ह्याचा चार कोटी, त्यानंतर सांगली जिल्ह्यासाठी दोन कोटी ऐंशी लाख रुपये, त्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी सात कोटी हा क्लेमचा पीक विमा आहे व काढणीचा अहवालावरचा जो पीक विमा आहे तो एक कोटी आहे. असा एकूण कोल्हापूर जिल्ह्यासाठी आठ कोटी रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यामधील तीन कोटी हा तीन कोटी हा क्लेमचा विमा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक कोटी एक कोटी रुपयाचा काढणीच्या अहवालाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास वैयक्तिक क्लेमचे जे काही तक्रारी शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे केलेल्या आहेत त्या अंतर्गत त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे व कापणी अहवालावरती आधारित चार कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा एकशे शहाण्णव कोटी रुपये पंच्याण्णव लाख रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि कापणी अहवालाचा सहासष्ट कोटी रुपयाचा या जालना जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचे दोनशे बारा कोटी शहाण्णव लाख रुपयाचा पीक विमा हा कंपनीच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातील जर आपण पाहिलं तर एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपयाचा अग्रिमचा पीक विमा आहे आणि सव्वीस कोटी अडुसष्ट लाख रुपये हे वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आहे हिंगोली जिल्ह्यासाठी. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा दोनशे बारा कोटी शहात्तर लाख रुपये, परभणी जिल्ह्यात परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी रुपये हा अग्रिम पीक विमा आहे. तसेच वैयक्तिक क्लेमचा एकशे एकशे एक कोटी आणि कापणी अहवालाचा सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख असा जवळपास परभणी जिल्ह्यासाठी मोठी या ठिकाणी पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती आहे जवळपास चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपयाचा पीक विमा हा परभणी जिल्ह्यासाठी खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्यात जर आपण बघितलं तर वैयक्तिक क्लेमचा एकशे दोन कोटी बासष्ट लाख रुपयाचा हा पीक विमा नांदेड जिल्ह्यासाठी आहे, जिथे शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेले आहेत. आणि नांदेड जिल्ह्यामध्येच पुन्हा अग्रिमचा जो पीक विमा आहे तो दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यामध्ये सध्या वैयक्तिक क्लेमचं वाटप सुरू आहे आणि अग्रिम व कापणी अहवालाचं सध्या आपल्याकडे अपडेट उपलब्ध नाही. त्याचप्रमाणे अहिल्यानगरचं देखील अपडेट सध्या नाही, नाशिक जिल्ह्याचं देखील नाही आणि जळगावचं देखील नाही. नंदुरबार जिल्ह्याचं आठ कोटी रुपयाचा पीक विमा नंदुरबार जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे धुळे, भंडारा, गोंदिया या जिल्ह्याचं देखील सध्या अपडेट उपलब्ध नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये अग्रिमचा पीक विमा असेल किंवा शेतकऱ्यांनी वैयक्तिक केलेले क्लेम असतील किंवा कंपनीच्या माध्यमातून काढ जे काही पीक कापणीचा अंतिम अहवाल असतो त्याच्या आधारावरती जो काही पीक विमा मंजूर कंपनी करते त्या संदर्भातलं एक हे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. वेळोवेळी पीक विमा अपडेटच्या संदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.